नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मी माझं आयुष्य समाजहितासाठी वाहून घेतलं. अखेर समाजाने व शासनाने माझ्या मेहनतीचं चीज केलं. वनिताताई अंभोरे मॅडम. समाजात काम करताना मला माझ्या कुटुंबाचा फार मोठा आधार मिळाला, तर समाजातील प्रत्येक घटकाने सुद्धा मला सहकार्य केलं. महिलांनी कुठेही न भीता न डगमगता समाजहितासाठी व स्वतःच्या प्रगतीसाठी काम केलं पाहिजे. हिंमत, जिद्द, चिकाटी व मेहनत करण्याची तयारी असेल तर कोणतीही महिला कोणत्याही क्षेत्रात शंभर टक्के यशस्वी होऊ शकते. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार समाजामध्ये वावरत असताना अनेक महिला वर्ग आपले कुटुंब सांभाळून, आपला व्यवसाय सांभाळून समाजहितासाठी काम करत असतात. अशा समाजहितासाठी झटणाऱ्या महिलांची समाज किंवा शासन नेहमी दखल घेत असतात. आपले कुटुंब सांभाळून व समाजासाठी काहीतरी करायचंय हे ध्येय समोर ठेवून काम करणाऱ्या वनिताताई अंभोरे मॅडम यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी मुलाखत घेतली. यामध्ये वनिताताई यांनी आपल्या जीवनातील अनुभव आणि अडचणी, मिळालेले सहकार्य, कुटुंबाचा पाठिंबा अशा वेगवेगळ्या विषयांवर मनमोकळेपणाने प्रकाश टाकला. वनिताताई यांनी शिक्षण झाल्यानंतर नेमकं काय करावं या विवंचनेत त्या होत्या. मात्र समाजातील महिलांची त्यावेळची परिस्थिती पाहून आपण महिला जागृतीसाठी काहीतरी आगळं वेगळं केलं पाहिजे, महिला जागृत झाल्या पाहिजेत हे ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवून समाजहितासाठी काम करणं सुरू केलं. यामध्ये वनिताताई अंभोरे यांना सर्वप्रथम त्यांच्या कुटुंबातून आधार मिळाला. त्यामुळे वनिताताई यांची हिंमत वाढली व त्यांनी समाजामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले. वनिताताई अंभोरे यांच्या या सामाजिक उपक्रमाची समाजाने वेगवेगळ्या स्तरावर दखल घेतली. वनिताताई अंभोरे यांना वेगवेगळे पुरस्कार सुद्धा मिळाले. तर वनिताताईंचे कार्य पाहून शासनाने सुद्धा त्यांच्या कार्याची दखल घेऊन शासनस्तरीय ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले हा पुरस्कार सुद्धा वनिताताई अंभोरे यांना मिळाला. वनिताताई यांनी आपल्या अनुभवातून वेगवेगळ्या विषयांवर व्यवस्थित मांडणी केली.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव खंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरामध्ये. एक महिला आहेत आपल्यासोबत.
अ, वनिताताई अंभोरे अतिशय चांगलं काम आहे त्याचं. सामाजिक कार्यामध्ये गेल्या दहा ते बारा वर्षापासून काम करतात. एक शासकीय पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे आणि अनेक पुरस्कार इतरसुद्धा त्यांना मिळालेले आहेत. आदरणीय छगनराव भुजबळ साहेब, चंद्रकांतदादा पाटील आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना पुरस्कार मिळाले आहेत. आणि चित मराठी चित्रपट सृष्टीमधील श्रीराम लागू असो किंवा इतर काही कलाकार असो, त्यांच्या हस्तेसुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये सामाजिक कार्य करण्याची इच्छा कशी जागृत झाली, सामाजिक कार्य काय काय केले त्यांनी आणि त्यांचा आदर्श इतर महिलांनी कसा घ्यायला पाहिजे, यासोबत काही गोष्टी आपण त्यांच्यासोबतच बोलूया. मॅडम नमस्कार. काय नाव आहे तुमचं पूर्ण आता?
वनिता रामकृष्ण अंभोरे, मेहकर, बालाजी बालाजीनगर, मेहकर, डोणगाव रेसिडेन्सीच्या मागे.
बरं. तुम्ही बालाजी नगरमध्ये राहता का इथं? बरं. किती वर्षापासून सामाजिक कार्य करता तुम्ही?
मी सर पंधरा ते सोळा वर्षापासून सामाजिक कार्य करते.
तुमचं शिक्षण वगैरे कुठं झालेलं आहे?
माझं पहिलं शिक्षण म्हणजे लग्नाच्या आधी आठवीपर्यंत झालेलं.
बरं.
नंतर मला थोडीशी उणीव वाटायची म्हणून मग मी सतराचा फॉर्म भरला आणि दहावीमध्ये ब्याण्णवमध्ये मी परीक्षा दिली. तेव्हा दोन विषय राहिले, इंग्लिश आणि मराठी. परत एक वर्षानंतर परत ते दोन्ही विषय काढले आणि अकरावीला ॲडमिशन घेतली आणि नंतर मग बारावीचं लेबल लावलं आणि तिथेच थांबले शिक्षणाला.
कुठं शिक्षण झालं तुमचं नेमकं?
माझं पहिले डोणगावला शिक्षण झालं आठवीपर्यंत.
बरं.
नंतर दहावीला डोणगावला परीक्षा दिली मॅट्रिकची, सतराचा फॉर्म भरून. नंतर बारावी बारा अकरावी बारावी पंढरीनाथ कॉलेजमध्ये मेहकरला झालं.
तुम्हाला आता शिक्षण झाल्याच्या नंतर आपण एक नोकरी करावं किंवा एक सामाजिक कार्य करावं किंवा राजकारणात जावं, असं वेगवेगळी इच्छा कशी प्रकट झाली? मग तुम्ही सामाजिक कार्याकडे कशा वळल्यानंतर?
इथे म्हणजे एक आनंद टेलरिंग स्कूल म्हणून शासनमान्य आनंद टेलरिंग स्कूल शेलगड मॅडमचं शासनमान्य होतं.
बरं. बरं.
मग तिथे मी ॲडमिशन घेतली.
हं.
ॲडमिशन घेतल्यानंतर तिथे बऱ्याच महिला होत्या. मग त्या महिला कोणाला विचारलं, तुम्ही काय शिकलेले आहे? ते म्हणायचे मी दहावी, कोणी म्हणे बारावी, कोणी म्हणे ग्रॅज्युएट, कोणी म्हणे एम ए. मग मला थोडीशी उणीव वाटायला लागली.
हं.
मग मी त्या बाबतीत असं शिक्षण घ्यायचं ठरवलं की बुवा आपण काहीतरी करायला पाहिजे. मग मला दोन तीन मुलं झाले. मग आता रिकामा वेळ काय घालवायचा म्हणून मग मी या क्षेत्राकडे वळले आणि मग मॅडमनं मला परीक्षेला बसवलं, सेलूकर मॅडमनी, सत्यशोधक म्हणून.
हं. बरं. बरं.
तर सत्यशोधक परीक्षा दिली. त्याचे तीन पेपर असतात. त्याने दुसऱ्या पेपरमध्ये मला जिल्ह्यातून दुसरा नंबर मिळाला.
बरं.
म्हणजे प्रथम सतरा मी त्याच्यात पास झाली, बुलढाणा जिल्ह्यातून दुसऱ्या
कोणत्या वर्षी मिळाला होता तो?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये.
बरं. एक सामाजिक कार्य करत असताना काय सामाजिक कार्य केलं तुम्ही समजा की आतापर्यंत महिलांसाठी जनजागृती म्हणा किंवा काय केलं तुम्ही आतापर्यंत?
मग हो, कायदेविषयक शिबिरे घेतले, अंधश्रद्धा शिबिर घेतले, डोळ्याचे शिबिर घेतले, सतत तीन वर्ष डोळ्याचे शिबिर घेतले आणि वृक्षारोप वृक्षारोपण पण पाच वर्षापर्यंत कार्यक्रम राबवले.
बरं. हं. हं. बरं.
आणि प्रौढ शिक्षण, साक्षरता अभियान, सगळ्या याच्यात सर मी साक्ष स्वच्छता मोहीममध्ये सुद्धा भाग घेतला.
बरं.
सगळ्या क्षेत्रात मी काम केलं.
आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये जर पुढं जायचं असेल, ते कोणतं शैक्षणिक असो, राजकीय असो किंवा व्यवसाय असो किंवा काही असो, तर कोणाचं तरी एक आर आधार असतो, एक मार्गदर्शन असते, एक चांगला मार्ग दाखवण्यासाठी कोणाच्या तरी आपण मार्गदर्शन सल्ला घेत असतो. असं तुमच्या या सामाजिक कार्यामध्ये काही सहकार्य, काही मार्गदर्शन असं काही मिळालं का तुम्हाला कोणाचं काही?
हो, माझ्या मोठ्या जाऊ अमरावतीला राहतात, सुमन बबनराव अंभोरे म्हणून.
बरं. बरं.
मग त्यांच्याकडूनही त्यांना पण सुद्धा हा पुरस्कार मिळालेला आहे.
बरं.
मग त्यांच्याकडूनही प्रेरणा घेतली आणि मी पण ठरवलं की आपणही कुठेतरी काही करायला पाहिजे.
हं.
आपणही एक बाई आहे आणि म्हणजे घर सांभाळून थोडं पाहि काही काहीतरी करता यायला पाहिजे, अशी माझ्या मनात नेहमीच खंत वाटत होती.
हं. हं.
म्हणून मी या क्षेत्रात काम करण्याला गुंतले आणि बचत गट तयार केला. सुरुवातीला बुलढाणा जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात कुठेही नव्हता, तेव्हा माझा बचत गट मी स्थापन केला स्टेट बँकेत, म्हणजे स्वतंत्र पैसे टाकून.
हं.
मग काही महिला मायावती स्वयंसहायता बचत गट.
कोणत्या नावाचा बचत गट होता तो? बरं. त्यात त्यात चांगला प्रतिसाद मिळाला का त्यावेळेस तुम्हाला?
मग काही महिला, हो सर, हो हो, चांगला प्रतिसाद मिळाला.
बरं.
मग मी त्या माध्यमातूनच आमदार साहेब, खासदार साहेब यांना बोलवायचं, पॉम्पलेट काढायचे, यांच्या नावाची पत्रिका काढायची, म्हणजे यांना यांचं परमिशन घेऊनच काढावं लागत होते.
हं.
तेव्हा त्यांच्या घरी जाऊन त्यांचं परमिशन काढून मी बाळूकर सगळे म्हणजे सगळे जे लोक राजकीय लोक असतात त्यांना सगळ्यांना बोलवून त्यांची परमिशन घेऊन त्यांच्या नावाचे पॉम्पलेटसुद्धा माझ्याकडे तयार आहेत.
त्यांचं सहकार्य मिळालं का त्यावेळेस?
त्यांचं सहकार्य मिळालं मला, भरपूर सहकार्य मिळालं. जेव्हा जेव्हा मी बोलावलं तेव्हा तेव्हा ते उपस्थित होते आणि त्यांनी मला चांगलंच मार्गदर्शन केलं.
तुम्हाला पुरस्कार किती भेटलेले आत्तापर्यंत?
मला आत्तापर्यंत एक सत्यशोधक निळू फुले आणि डॉक्टर श्रीराम लागू यांच्या हाताने एक मिळाला सत्यशोधकमध्ये सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये.
हं. बरं. बरं.
त्याच्यानंतर दुसरा पुरस्कार मला
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले.
न हां, लोणगावला मिळाला तो.
म्हणजे तो हां, तो शासनाचा आहे.
पळस नाही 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 पळसकर पळसकरच्या संस्था, हां, हा वेगळा मिळाला.
हं. हां, हे इथलचा वेगळा मिळाला तुम्हाला. बरं.
तो मिळाला मला दोन हजार सातमध्ये,
बरं.
सात की आठ काहीतरी असं, आता वर्ष आठवत नाही मला, पण सात आठमध्ये मिळाला.
बरं. बरं, बरं. हं.
मग त्याच्यानंतर अजून महिला कॉलेजमध्ये गेले एक नाही दवा सरकारी दवाखान्यात.
हं.
मग माझा हा मुलगा झाला तेव्हा मला एक हा सुदृढ सुदृढ बालक म्हणून माझं निवड केली.
बरं. बरं.
तेव्हा जांभळेकर मॅडम होत्या, त्यांचं शिबिर होतं.
हं.
त्या शिबिरात मला त्यांनी याला हा मुलगा झाल्यानंतर मला बोलावलं. हा याची तब्येत वगैरे चांगली होती माझ्या मोठ्या मुलाची. मग सुदृढ बालक म्हणून त्याची माझी निवड केली आणि तेव्हा त्यांनी मला तिथं आमंत्रित करून माझा सत्कार केला आणि शिबिरामध्ये मला बोलावलं. जिल्हा परिषद शाळेत माझा सत्कार झाला त्यावेळेस पण.
बरं.
तर आत्तापर्यंत असे मला तीन चार पुरस्कार मिळाले आणि
एक शासनाचा पुरस्कार मिळाला नाही तुम्हाला?
शासनाचा तर आत्ता मिळाला ना, आत्ताच मिळाला म्हणजे दहा तारखेला, दहा मार्चला.
हं.
याच्या आधी असे प्रायव्हेट.
ज्ञानज्योती सावित्रीबाई पुरस्कार तो कोणाच्या हस्ते मिळाला मग?
हो. अ, राजेंद्र पाटील आणि सन्माननीय राजेंद्र पाटील आणि अनुराधा हां, चंद्रकांत पाटील आणि अनुराधा हां, छगनराव भुजबळ साहेब आणि अनुराधा पौडवाल आणि एक गवंदी म्हणून होते, गव्हाणकर, हा मान्यवर होते, त्यांच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळाला.
बरं. चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील, छगनराव भुजबळ साहेब. हं. हा, वेगवेगळे मा मान्यवर असतीलच तिथं, भरपूर असतील तिथं.
आणि त्याच्यासोबत म्हणजे म्हणतात ना, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, तसं मला तो पुरस्कार तर मिळालाच आहे, पण त्याच्यासोबत मला एक लाख रुपयाचा चेकसुद्धा मिळाला सुद्धा मिळाला. म्हणून मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि मला असं वाटते.
सुरुवातीला जसं तुम्ही काम केलं, सुरुवात काळात तुम्ही जशी सुरुवात केली, त्रास होत झालाच असेल, चांगल्या कामाला त्रास होतच असते कुठंही.
हो. हो, हो.
लोकांना नंतर लक्षात येते की बा काम चांगलं आहे, त्याच्यानंतर लोक मागे येत असतात.
हो.
तुम्हाला जे लहान सहान पुरस्कार मिळाले पहिले, लहान सहान म्हणताच येत नाही आपल्याला त्याला, पुरस्कार हा पुरस्कारच असतो, लहान मोठा नसतो तो.
हो. हां. हं.
पुरस्कार मिळाल्यानंतर हा जो शासनाचा पुरस्कार भेटला तुम्हाला, म्हणजे एक दखल झाली तुमच्या कार्याची.
हो.
किंवा छोटे मोठे पुरस्कार आपल्या तालुका स्तरावर असो, जिल्हा स्तरावर असो, हे मिळालेले आहेत.
हो.
पण आपण जे बारा तेरा वर्षाची मेहनत घेतली, घरदार सोडून म्हणा, व्यवसाय करून म्हणा, कुटुंब सांभाळून म्हणा, तर शासनानं त्याची दखल घेतली तुमच्या पुरस्काराची.
इकडून बसा कोपऱ्यातून.
त्या पुरस्काराचं समाधान कसं व्यक्त करसाल तुम्ही?
अ, पण सर एक सांगते, मला ना आधी कोणतंही माहीत नव्हतं, काहीही माहीत नव्हतं, की बा आपण जर हे कार्यक्रम केले तर आपल्याला पैसे वगैरे मिळतील किंवा आपण कुठेतरी असं चमकायला अ, बाहेर पडायला मिळेल कुठेतरी असं.
हं.
आता राजेंद्र साहेबासोबत आणि प्रौढवार मॅडमसोबत यांच्यासोबत आपल्या भेटी होईल असं मला स्वप्नातही वाटत नव्हतं.
हं.
आणि माझ्या पतीचं मला भरपूर मार्गदर्शन आहे आणि माझ्या मुलांचंसुद्धा. कधीही बाहेर गेले मला कधी कुणी रोकटोक केली नाही, कधी माझ्या पतीने मला असं बोललं पण नाही. कोणतंही काम करायचं मला त्यांनी प्रोत्साहित केलं आणि आज ते नाही आहेत, त्याचं दुःख मला खूप होत आहे, कारण त्यांच्यामुळेच मी पुढे आले आहे.
हो, बरोबर. एक आधार असते घरातला.
आधार हां, माझा मी तरी आज हां, त्यावेळेस नव्हते जाऊ देत ना, माझे सासरे सुद्धा जाऊ देत नव्हते.
नाही तर महिलांना बाहेर जास्त हिंडू देत नाही कोणी सहसा. हां, पहिले जाऊ देत नव्हते, जुने लोक होते.
हां, पण माझे मुलंसुद्धा चांगले होते सर.
जुने लोक असल्यामुळं.
मला कधी म्हटलं नाही माझ्या मुलांनी, आई तू कुठे चालली काय? आणि याच्या बरोबर ना मी एक देबाजे होते, त्यांना शास म्हणजे केंद्र शासनाचा तीन वर्षाचं प्रोजेक्ट होतं शाळेचं, भटक्या मुलांना शिकवायसाठी.
हं. हं, हं. हं.
मग ते माझ्याकडे आले. मग ते त्यांनी सुलतान चायवाला शाळा काढली, केंद्र शासनाचं पो तीन वर्षाचं प्रोजेक्ट होतं. त्यांनी मला सांगितलं, मॅडम तुम्ही तिथे शिक्षिका म्हणून काम करता का?
हं.
मी म्हटलं सर काही हरकत नाही, पण मला या जायला तर पैसे लागतील ना.
बरोबर.
तेव्हा त्यांनी मला पाचशे रुपये महिन्याप्रमाणे तीन वर्ष मी सतत त्यांच्या शाळेवर काम केलं.
हं.
तर त्याचं मला त्या पैशाचं समाधान नव्हतं.
बरोबर.
पण मला कसं एक शिकवायला मिळालं, मी एक टीचर म्हणून.
तुमचे विचार लोकांमध्ये पोहोचण्याचं तुम्हाला एक व्यासपीठ मिळालं त्यावेळेस, की बा घरात विचार आपले किती चांगले असले, पण ते जर लोकांपर्यंत पोहोचत नसतील तर त्या विचाराला फायदा नाही.
हां. हो. हो. काय फायदा? हां.
त्याच्यामुळे त्या पैशापेक्षा तुम्हाला जे व्यासपीठ मिळवून दिलं त्यांनी, तुमच्या विचाराला कुठंतरी चालना मिळाली.
हो. हो.
म्हणजे दहा लोकं, दहा मुली नाही सुधारल्या, दोन लोकांनी जरी आपले विचार घेतले तर भरपूर झाले.
हो. हो.
त्यावेळेस तुम्हाला भरपूर सहकार्य मिळालं.
हो.
काय सांगाल इथून पुढं की महिलांनी कसं वागायला पाहिजे, काय करायला पाहिजे, हिंमत हरायला नाही पाहिजे, काय सांगाल महिलाविषयी?
आणि मी म्हणजे कुठेही न घाबरता आणि माझ्यासोबत ज्या महिला काम करत होत्या त्यांना पण सांगायची.
हं.
त्या बोलायच्या, ऑफिसमध्ये जायचं, कुठे नाव आलं विचारायचं साहेबांना वगैरे, तुमचं नाव घ्यायचं पॉम्पलेटमध्ये. मग त्या म्हणायच्या, तुम्ही पुढे व्हा, तुम्ही पुढे व्हा, ह्या लोटायच्या त्या लोटायच्या. मग मी म्हणायची त्यांना, अहो असं काय करता, सरका बाजूला सरका, मी होते पुढे.
हं.
आणि मी जायची, साहेबांना बोलायची आणि त्यांना सरळ सरळ सांगायची, साहेब आमचा असा असा कार्यक्रम आहे, आम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, म्हणून तुमच्या नावाची परमिशन लागते. तर आम्हाला खूप आदरानं सगळ्या जणांनी बोलावलं. झंवर डॉक्टरसुद्धा सहकार्य प्लस पोलिओमध्ये खूप जवळून बोलायचे, घरात बोलवायचे, चहापाणी करायचे आणि आम्हाला त्यांचं नाव टाकून ते मार्गदर्शनसुद्धा करायचे की मॅडम असं असं करा म्हणून.
हं.
तर प्लस पोलिओमध्ये मी तीन वर्ष काम केलं. मीटिंगला जाणं.
पहिला काळ आणि आताचा काळ फरक आहे महिलांना.
हो.
पहिले फार अ, बंदी होती महिलांना.
हो.
आता बी भरपूर बंदी आहे, पण थोड्याफार प्रमाणात जरा एक अ, ढील मिळालेली आहे किंवा एक काम करावा, इच्छा, शिक्षण वाढायला लागलं, माहिती व्हायला लागली, मोबाईलचा ज जमाना आहे आणि कुठं बी चांगलं व्हायला लागलं.
आहे. हं.
म्हणजे महिला असो, मुली असो, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषासमोर जाण्याचा एक भाग आहे. जिद्द आहे न महिला जिद्द आहे, हिंमत आहे महिलांमध्ये, करू शकतात. पण काही काही ठिकाणी पाहिजे तसं त्यांना स्वातंत्र्य मिळत नाही.
नाही.
त्यामुळं काही महिलांची हिंमत हरल्या जाते. हे काम करण्याची जिद्द असते, राजकारणात असो, नोकरीत असो किंवा इतर कोणत्या क्षेत्रात असो. हे विचार बदलण्याची गरज नाही का सध्या?
हो ना. पण माझ्या तर सहवासात जे जे आले त्यांना मी सरळ सांगते, अरे बाबा मागे हटू नका. मी माझ्या नातवीला सगळ्यांना सांगितलं. माझ्या मुलीलासुद्धा दोन मुली आहेत, माझ्या मुलाला दोन मुली आहेत, एक मुलगा आहे. त्यांनाही मी घरी आल्यानंतर सांगितलं, अगं बघ मी साठ वर्षाची झाले आणि मी ते हे काही करू शकते तर तुम्ही का नाही?
बरोबर.
माझं काहीतरी थोडंफार घ्या तुमच्या ह्याच्यातून आणि तुम्ही पण असं शिका, पुढे जा आणि कोणाला न घाबरता न हे करता बोलायचं, धीट वागायचं.
हं.
शाळेत पण गेलं तरी कोणालाच घाबरायचं नाही. फक्त आपलं शील कायम ठेवायचं आणि सगळ्यांना बोलायचं. मी माझ्या सुनेला, माझ्या स मुलीला, माझ्या नातींनासुद्धा हेच मार्गदर्शन देते आणि माझ्या सुनेला पण प्रत्येक वेळेस सांगते, चांगली भावना ठेवायची, चांगलं ठेवायचं, असं कधी म्हणायचं नाही. कशी बोलू, काय बोलू, आपल्या घरी जो कोणी येईल त्याला चहापाणी करायचं, कधी असं मागे हटायचं नाही आणि सगळ्यांच्यासोबत बोलायचं.
आता एवढे वर्ष काढले तुम्ही, आता वय झालं तुमचं, वयानुसार अंगात ताकद राहत नाही, काही गोष्टी आपण करू शकत नाही इच्छा असूनही समजा.
नाही. हं, हं.
काय तुमची आता म्हणजे इच्छा काय नेमकी तुमची आता? बा पुरस्कार भेटले शासनाचे, घरगुती कुटुंबाचा तुम्हाला त्यावेळेस आधार मिळाला, आता सुद्धा घरगुती कुटुंब व्यवस्थित आहे तुमचं. काय पुढची इच्छा काय असेल तुमची आता, ते काय करायला पाहिजे तुम्ही किंवा?
आता मला तर असं वाटते काहीतरी आपण करायला पाहिजे. शेवटी शेवटी एखादं राजकारण घुसावं किंवा काहीतरी असं मोठं काहीतरी काम करायला पाहिजे किंवा वृद्धाश्रम करायला पाहिजे.
हं. हं.
काहीतरी करण्याची माझी तेवढी आहेच इच्छा.
तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून मुलींना आणि महिलांना काय मार्गदर्शन कराल?
तुमच्या सांगते ना मी मुलींना चांगलं हे करायला आणि तुम्ही जर त्यांना सहकार्य करत असाल तर तुमच्या ह्याच्यात निवडायला काही हरकत नाही ना.
बरं. हं.
आणि माझंही तुम्हाला काही सहकार्य लागेल तर मी तुमच्यासोबतसुद्धा काम करेन. फक्त कसं मला आता सांभाळून घ्यायला पाहिजे, कारण माझं वय झालं आहे ना, त्यामुळे मला समजत नाही.
हो, बरोबर आहे. वयानुसार होतंय ते, बरोबर आहे.
पहिले माझी खूप नीट होते मी, पण आता थोडंसं घाबरायला लागले आणि तब्येतसुद्धा साथ देत नाही.
हो, साथ देत नाही, वयानुसार होते समजा.
त्यामुळे थोडंसं आणि मुलींना मी चांगलंच सांगते ना. मुलींना माझ्या म्हणजे लहान जे वयाच्या असतील किंवा सुनासारख्या, माझ्या मुलासारख्या, मुलीसारख्या, त्यांना मी असं मार्गदर्शन करेन की बाबा काहीतरी केलं म्हणजे त्याचा फायदा होतो कुठेतरी. आणि आपण घाबरायचं न घाबरता हे सगळे कामं करायला पाहिजे. मी प्रत्येक वेळेस सांगत असते पोरींना.
तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतो. हा झाला तुमचा एक मुलाखतीचा.
हां.
हे शासनाने एक लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा राजकारणात भरपूर असा उदो उदो व्हायला लागला.
हो. हो.
निवडणुकीच्या अगोदर बी उदो उदो झाला भरपूर आणि त्यानंतर बी चालू आहे सध्या.
हो.
हे काय वाटतं, शासनाने महिलांसाठी दीड हजार रुपये दिले म्हणजे महिलांवर उपकार केले का? किंवा एक महिलांना असं एक महिन्याचा किंवा वर्षाचा एक आधार द्यायला पाहिजे असं व्यवस्थित काहीतरी, की व्यवसायासाठी म्हणा किंवा बचत किंवा असं वेगळ्या ह्याच्यातून काय करायला पाहिजे नेमकं आता? कारण हे लय संभ्रमावस्था झालेली आहे राजकारणामध्ये, महिलांमध्ये एक संभ्रमावस्था झालेली आहे.
हो.
ही योजना चांगली आहे गोरगरिबांसाठी, पण एक वेगळा सुद्धा महिलांना त्याचा लाभ मिळते. मग असं शासनानं असं की कायमस्वरूपी महिलांना किंवा वर्षाला जसं असं दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार असं वर्षाला काही करायला पाहिजे का हीच योजना? काय वाटतं तुमच्या मनाला याच्यामध्ये?
नाही सर, मला तर हे चु मला तर हे चुकीचं वाटते. शासनानं हे पंधरा हजार रुपये देऊन बायांना म्हणजे निव्वळ हे केल्यासारखं झालं. तर तसं न करता जर शासनाने अशी कोणती जर योजना काढली बा दहावीपर्यंत किंवा बारावीपर्यंत ग्रॅज्युएट अशा शिकलेल्या जर महिला असतील त्यांना काहीतरी काम द्यायला पाहिजे, त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे. आणि फुकटचे पैसे का बरं देता?
हं.
त्यांच्याकडून काही कामं करून घ्या, त्यांना मेहनतीचे पैसे द्यायची सवय लावा आणि त्या तुमच्यापासून त्यां त्यांनासुद्धा समाधान वाटेल का आपण दोन पैसे कमावले आणि आपल्या ह्या मेहनतीचे आहेत.
हं.
पण हे तर शासनाचे हे चुकीच्या भावना आहेत माझ्या की दा दीड हजार रुपये देतात आणि काय लालचीपणानं त्या हे त्यांचा उपयोग करून घेतात, काही फायदा नाही सर त्याच्यात.
हं. हं.
माझी तर अशी इच्छा आहे की त्यांनी कोणतं तरी काम करायला पाहिजे. एक महिलांसाठी कोणता तरी एखादा कारखाना किंवा काहीतरी काढायला पाहिजे आणि त्यांना पंधराशे रुपये सोडून त्यांना पाच हजार दहा हजार रुपये मानधन द्या आणि त्यांच्याकडून कामं करून घ्या.
हं. हं.
असे फुकटचे देऊ नका.
एक नोकरीप्रमाणे म्हणा समजा त्यांना कुठंतरी किंवा व्यवसाय करून घ्यावा ना, शासनाचे मटेरियल, कच्चे मटेरियल त्यांना द्यावं आणि शासनाने त्यांचा माल घेऊन जावा.
हां. हो. माल घेऊन जा.
एक अधिक त्यांना सवय लागेल मेहनत करायची, एक अधिकाराची सवय लागेल त्यांना.
ब बरोबर. बरोबर, बरोबर.
आता जर हे दीड हजार रुपये आले नाही दोन तीन महिने तर महिलांमध्ये थोडंसं दांगडं सुरू होते, आरोप प्रत्यारोप चालू होतात, म्हणजे भानगडीचंच काम सुरू झालं का नाही?
हो, नाराजी. बरोबर. हो, हो.
आणि तेवढाच जर दर महिन्याला रोजगार असला तर तो हक्काचा असते आपला.
हक्काचा असतो.
ठीक आहे. ह्या होत्या वनिताताई अंभोरे आपल्यासोबत. त्यांनी अगदी शिक्षण झाल्याच्या नंतर शिक्षण झालं ते राजकारणात जावं का नोकरी करावं का सामाजिक कार्य करावं अशी वेगवेगळी मनस्थिती होती त्यांची. त्यांनी त्यावेळचं एक महिलांचं वातावरण पाहिलं आणि काहीतरी समाजाचं वेगळं आपल्याला करून दाखवायचं आहे. नोकरी कोणीही करू शकते, राजकारण कोणीही जाऊ शकते, दोन पैसे कुटुंबासाठी कोणीही कमवू शकते, हे दैनंदिन जीवन आहे आपलं, एक संघर्ष आहे जीवनाचा ते. पण एक काहीतरी सर्व सांभाळून एक आपल्या समाजासाठी महिलांच्या जनजागृतीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे ध्येय समोर ठेवून त्यांनी लहान मोठे कार्यक्रम, राजकारणी लोक असो, लोकप्रतिनिधी असो, आमदार साहेब असो, खासदार साहेब असो, त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपलं कार्य सुरू ठेवलं होतं. त्या कार्याची दखलसुद्धा त्यांची प्रत्येक वेळेस घेण्यात आलेली आहे आणि शासनाकडून सुद्धा त्यांची दखल घेण्यात आलेली आहे. भुजबळ साहेब असो असो किंवा इतर चंद्रकांत दादा पाटील असो किंवा इतर काही मान्यवर असो, त्यांच्या वतीनं एक शासनाचा मोठा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. काम करत असताना त्यांचे त्यांचे पतिदेव, त्यांचे कुटुंब, मुले, सुना सर्व सर्वांचं त्यांना आपल्या जीवनामध्ये सहकार्य मिळालेलं आहे. आणि अजूनही एक साठ वर्ष वय आहे त्यांचं, अजूनही त्यांचे ध्येय आहे की आपण कुठंतरी अजूनही काय करायला पाहिजे, म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी आपण काही वेगळं करण्याची त्यांची इच्छा आहे. त्यांचा आदर्श इतर महिलांनी व मुलांनी मुलींनी घेण्याची गरज आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.